नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल TK Academyवर. आज आपण पाहणार आहोत T C S पॅटर्ननुसार आलेले इतिहासाचे महत्त्वपूर्ण P Y Q. हे प्रश्न Talathi, Group-C, P S I आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी खूपच उपयुक्त आहेत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि तुमच्या अभ्यासाला नवी दिशा द्या. तर यामध्ये प्रश्न पहिला हा आहे की खालीलपैकी कोणाला भारतीय नायटिंगेल म्हटले जाते? तर हा पी डब्ल्यू डीमध्ये दोन हजार अठराला आलेला प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सरोजिनी नायडू यांना भारतीय नायटिंगेल म्हटले जाते. प्रश्न क्रमांक दोन, शीतयुद्ध हे खालीलपैकी कोणत्या दोन देशातील तणावामुळे झाले होते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, युनायटेड स्टेट आणि सोव्हिएत युनियन या दोन देशांच्या तणावामुळे हे युद्ध, शीतयुद्ध, कोल्ड वॉर झाली होती. प्रश्न क्रमांक तिसरा, क्रिस्तोफस कोलंबस एक प्रसिद्ध डॅश होते. तर याचं योग्य उत्तर आहे हे क्रिस्तोफस कोलंबस जे होते ते इटालियन एक्सप्लोरर होते, क्रिस्तोफस कोलंबस. प्रश्न प्रश्न क्रमांक चार, गोमटेश्वर प्रतिमा कोणत्या राज्यात आहे? तर ही जी गोमटेश्वर प्रतिमा आहे ती कर्नाटक म्हणजेच पर्याय क्रमांक एक कर्नाटक राज्यामध्ये आहे गोमटेश्वर प्रतिमा. प्रश्न क्रमांक पाच, राष्ट्रीय चळवळीचे सूत्रे सन एकोणीसशे वीसमध्ये कोणाकडे आले होते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, याची जे सूत्रे होती ती महात्मा गांधी यांच्याकडे आली होती एकोणीसशे वीसमध्ये. राष्ट्रीय चळवळीचे सूत्रे एकोणीसशे वीसमध्ये महात्मा गांधी गांधींकडे आली होती. प्रश्न क्रमांक सहा, महर्षी धोंडो के केशव कर्वे यांचा जन्म डॅश दिवशी झाला. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी महर्षी केशव धोंडे कर्वे यांचा जन्म झाला होता. प्रश्न क्रमांक सात, early early history of Deccan हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर रा गो भांडारकर यांनी अर्ली हिस्ट्री ऑफ डेक्कन हा ग्रंथ लिहिला होता. प्रश्न क्रमांक आठ, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं योग्य उत्तर आहे स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ ताराबाई शिंदे, पर्याय क्रमांक बी यांनी लिहिला होता. स्त्री पुरुष तुलना ग्रंथ ताराबाई शिंदे.
प्रश्न क्रमांक नऊ, ब्रोकन विंग्स या पुस्तकाचे लेखक कोण? तर याचं योग्य उत्तर आहे ब्रोकन विंग्स या पुस्तकाच्या लेखिका ज्या आहेत त्या सरोजिनी नायडू आहेत. तर याचं पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहा, मराठा साम्राज्यात सैन्यातील सरदाराला जहा जागीर अनुदानाद्वारे मोबदला दिला जात असे, या प्रणालीला काय म्हणतात? तर याचं योग्य उत्तर आहे तो जो मोबदला दिला जात होता तर त्याला मोकासा असे म्हटले जात होते, मोकासा. प्रश्न क्रमांक अकरा, पुण्यात आर्य महिला समाज कोणी स्थापन केली? तर याचं योग्य उत्तर आहे पंडिता रमाबाई यांनी. पर्याय क्रमांक एक, पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या युद्धानंतर ब्रिटिशांनी भारतात राजकीय सत्ता प्राप्त केली आणि स्थापन केली? याचं योग्य उत्तर आहे प्लासीचे जे युद्ध झाले होते, पर्याय क्रमांक डी. या युद्ध जिंकल्यामुळे त्यांना भारतामध्ये व्यापार करण्याची संधी भेटली ब्रिटिशांना. प्रश्न क्रमांक तेरावा, दिल्ली चलोची घोषणा कोणी केली? तर याचं योग्य उत्तर आहे दिल्ली चलोची जी घोषणा केली होती ती नेताजी सुभाषचंद्र बोस, ऑप्शन क्रमांक डी यांनी केली होती. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणी पाल राजवंशाची स्थापना केली? तर याचं योग्य उत्तर आहे बी गोपाला यांनी पाल राजवंशाची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक पंधरा, अल्बर्ट बिल भारतात पास झाले तेव्हा खालीलपैकी भारताचे गव्हर्नर जनरल म्हणजेच व्हाईसरॉय कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D Lord Ripon. Albert bill जेव्हा पास झालं तेव्हा लॉर्ड रिपन हे भारताचे गव्हर्नर जनरल होते. प्रश्न क्रमांक सोळा, भारतात आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर याचं योग्य उत्तर आहे दयानंद सरस्वती. पर्याय क्रमांक डी दयानंद सरस्वतीने आर्य समाजाची स्थापना केली होती, हे दयानंद सरस्वती. प्रश्न क्रमांक सतरावा, During independence movement Pune in nineteen thirty two took place between. याचं ॲन्सर आहे जे हे दोघांमध्ये झालं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौत गांधी गांधीजी. तर याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीजी. प्रश्न क्रमांक अठरावा, डॅश डॅश यांनी अठराशे नव्वद साली पुण्यात पहिली औद्योगिक परिषद भरवली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी न्यायमूर्ती ना रानडे. न्यायमूर्ती रानडे यांनी अठराशे नव्वद साली पुण्यात पहिली औद्योगिक परिषद पहिली औद्योगिक परिषद यांनी भरवली, न्याय न्यायमूर्ती रानडे यांनी.
प्रश्न क्रमांक एकोणीस, डॅश डॅश यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटी या संस्थेच्या स्थापने टिळकांसह पुढाकार घेतला. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गो ग आगरकर यांनी टिळकांसोबत डेक्कन एज्युकेशन सोसायटी स्थापनेचा पुढाकार घेतला होता. प्रश्न क्रमांक वीस, दिनकर शंकर जवळकर, केशवराव जेधे व कृष्णाज पांडुरंग भालेकर हे तिघेही खालीलपैकी कशाशी संबंधित आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ब्राह्मणोत्तर चळवळीमध्ये हे सगळे समाविष्ट आहेत. प्रश्न एकविसावा, अमरावती येथे शिवाजी शिक्षण प्रस प्रसारक मंडळाची स्थापना कोणी केली? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी शिवाजी शिक्षण प्र प्रसारक मंडळाची स्थापना केली होती अमरावतीमध्ये. प्रश्न क्रमांक बावीस, डॅश डॅश यांनी चालविल्या चालविलेल्या लोकहित लोकहितादी या मासिकावरून त्यांना लोकहितवादी हे टोपण नाव मिळाले. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी हे टोपण नाव मिळाले होते. प्रश्न क्रमांक तेवीस, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या मराठा या इंग्रजी वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण? तर याचं योग्य उत्तर आहे लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक एक हेच ह्याचे संपादक होते. प्रश्न क्रमांक चोवीसावा, ठक्कर बाप्पा यांनी डॅश डॅश या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले. ठक्कर बाप्पा यांनी आदिवासी परे आदिवासी कल्याण या क्षेत्रामध्ये ठक्कर बाप्पा यांनी आदिवासी कल्याण या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केले होते. प्रश्न क्रमांक पंचवीसावा, दुष्काळाच्या प्रश्नावरील खतफोडीच्या बंडाशी खालीलपैकी कोण संबंधित होते? तर याचं योग्य उत्तर आहे महात्मा फुले हे पर्याय क्रमांक एक, महात्मा फुले हे खतफोडीच्या बंडाशी संबंधित होते दुष्काळाच्या प्रश्नावरील. प्रश्न क्रमांक सव्वीसावा, इसवी सन अठराशे चौवेचाळीसमध्ये डॅश डॅश यांनी मानवधर्म सभा स्थापन केली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दादोबा पांडुरंग यांनी अठराशे चौवेचाळीसमध्ये मानवधर्म ही सभा स्थापन केली होती, दादोबा पांडुरंग तर्खडकर. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, यांनी शून्यलब्धीवर मराठीतील पहिले पुस्तक लिहिले. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तीन सी, बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतील पहिले पुस्तक शून्यलब्धी हे लिहिलं होतं.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, प्राथमिक शिक्षण सक्तीचे करणारे भारतातील पहिले राज्य डॅश डॅश हे होते. तर याचं योग्य उत्तर आहे बडोदा जे संस्थान होतं ते प्राथमिक शिक्षण स सक्तीचे करणारे भारतातले पहिले राज्य होते बडोदा. प्रश्न क्रमांक एकोणीस एकोणतीसवा, अखिल भारतीय मागास जाती संघाची स्थापना डॅश डॅश यांनी केली. तर याचं योग्य उत्तर आहे याची जी स्थापना केली होती ती डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली होती, अखिल भारतीय मागास जाती संघाची स्थापना. प्रश्न क्रमांक तीसावा, भारताचे governor general general Lord Auckland यांचा कालावधी कोणता? तर याचं योग्य उत्तर आहे यांचा जो कालावधी होता तो अठराशे छत्तीस ते अठराशे बेचाळीस, पर्याय क्रमांक बी हा होता लॉर्ड ऑकलंड यांचा कालावधी अठराशे छत्तीस ते अठराशे बेचाळीस. धन्यवाद.